नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गुलाबजाम बनवणार आहोत. तर गुलाबजाम बोललं तर लोक वेगवेगळ्या पद्धतीने गुलाबजाम बनवतात. तर आपण बनवणार आहोत ब्रेडचे गुलाबजाम. काय लोक रेडीमेड पिठाचे बनवतात, तर कोण खव्याचे बनवतात, कोण रव्याचे बनवतात. तसेच आपण ब्रेडचे गुलाबजाम बनवणार आहोत. ब्रेडचे गुलाबजाम बनवणार म्हणजे आता बऱ्याच लोकांचं असं होतं की ब्रेड आणले तर ते शिल्लक उरतात. त्याचप्रमाणे माझंही तसं काहीतरी झालेलं आहे. तर माझे पण उरलेले आहेत ब्रेड. तर मी आता त्या ब्रेडचे गुलाबजाम बनवणार आहे. चला तर आपण ते साहित्य बघून घेऊया. तर हे बघा, मी हे 9-10 ब्रेड घेतलेले आहेत. एक वाटी साखर, म्हणजे याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. आणि हे वेलची पावडर, आणि हे थोडंसं मी आवडीनुसार घेतलेले आहे काजू बदाम, म्हणजे 3 काजू आणि 3 बदाम अशी याची पावडर करून घेतलेली आहे. आणि ही दुधाची पावडर आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल, मला आवडते म्हणून मी टाकते. चला आता आपण सुरुवात करूया. चला तर आता हे आहे ना, हे याचे कड्या आहेत ना, हे आपण कट करून घेऊया. हे चारू बाजूच्या कडा अशा कट करून घ्यायच्या. आणि ही रेसिपी आहे ना, ही साधी सोपी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये आहे आणि झटपट होणारी आहे. आपल्या जर कधी जर इच्छा झाली गोड खाण्याची तर आपण झटपट बनवून खाऊ शकता. काय ह्याला खर्च पण नाही, 30 रुपयामध्ये ही रेसिपी तयार होते आणि ही सगळ्यांना आवडणारी आहे. हे बघा, हे असे मी कट करून घेतलेले आहेत. चला तर आपण पहिला पाक करून घेऊया. कढई ठेवले, तर हा कप भरून आहे ना, हा माझा कप, हा कप भरून मी 1 कप साखर घेतलेली आहे. तर 1 कप साखर, 1 कप पाणी, याच्यात थोडी वेलची पावडर टाकायची. पाण्याला उकळ आला का हा पाक काय आपल्याला 1 तारी 2 तारी असं करून नाही घ्यायचा, फक्त ही साखर वितळली तर बंद करायचा. मी दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची आणि हा पाक आपण तयार करून घ्यायचा.
तर पाहू शकता आपल्या पाकाला उकळी आलेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि झाकून ठेवते. हे बघा, हे थोडं थंड झालं ना म्हणजे असं चिकटपणा दिसतो. मी गॅस बंद करते. बस एवढं चिकट झालं बस. तर हे बघा, याचे असे बारीक तुकडे करून मी घेते. हे असे तुम्ही जरी मिक्सरमधून जर फिरवून घेतलं ना तरी पण चालेल, पण मी असं करून घेते असे बारीक. हे बघा, असे बारीक करून घ्यायचे. तर ब्रेड जर शिल्लक उरले तर विचार पडतो माणसाला काय करावं काय नाही, काय फेकून द्यावं काय करावं. तर फेकण्याच्या ऐवजी हा असा गोड पदार्थ करून खाल्ला, मुलांना दिला तरी पण चांगलं आहे ना, वाया घालवायच्या वरचं. ते असं करून खायचं. आणि हे आहे ना काजू बदामाची ही पावडर करून घेतलेली, ह्याच्यामध्ये टाकायची. ह्याची टेस्ट आहे ना लय भारी लागते. तुम्ही एक दिवशी करून बघा. हे सगळं ह्याच्यामध्ये असं काढून घ्यायचं आणि थोडं थोडं दूध घ्यायचं. पहिल्यांदाच पहिलं दूध जास्त टाकू नका, थोडं थोडं टाकून, नाहीतर मग पातळ होईल. जसं लागेल तसं दूध टाकायचं आणि असं मळून घ्यायचं चांगलं असं. आणि काजू बदामाची पावडर आणि दूध पावडर आहे ना, हे तुम्ही आठवणीन कधी जर केले ना हे गुलाबजाम तर तुम्ही टाकाच, लई टेस्टी होतात गुलाबजाम. कोण बोलणार पण नाही, कोणाला जर दिलं तर कोण बोलणार पण नाही हे ब्रेडचे गुलाबजाम आहेत म्हणून. अशी याची चव चांगली येते. आणि वेलची पावडर आपण पाकामध्ये पण टाकलेली आहे आणि ह्याच्यामध्ये पण थोडीशी टाकायची. तर अशा प्रकारे हे आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे गुलाबजाम बनवण्यासाठी. ह्याच्यात आपण बॉल करून घेऊया. तर हे बघा, मी अर्धी वाटी दूध घेतलं होतं, तर यातून मी 1-2 चमचे दूध उरलेलं आहे. आणि आता हे चिकटू नये म्हणून हे आपलं देशी घी आहे ना, हे थोडंसं मी वापरते. ह्याने पण आता मी 2 मिनटं असं जरा मालिश करून घेते. हे बघा, तर हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. ही रेसिपी झटपट होणारी आहे आणि आपल्या घरच्या साहित्यामध्ये. हे बघा तयार झालं. आता ह्याचे बॉल करायचे.
घी घेतल्याने कसं आपल्या हाताला आहे ना ते पीठ चिटकत नाही, आणि मी असे लावले, याच्यात बॉल करून घेते. छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही करून घ्या. मी हे बघा हे असे छोटे करते, जास्त मोठे पण नाही, मी एवढे छोटे छोटे करते. तर हे पहा आपले 9-10 ब्रेड होते, त्यांचे 29 गुलाबजाम झालेले आहेत. तुम्ही जर 18 ब्रेड घेतले ना तर तुम्हाला 60 पर्यंत गुलाबजाम बनतील. तर आता मी इकडे कढई तेल ठेवले आहे कढईमध्ये, ते गरम झाले का बघते. तेल आपलं गरम झालेलं आहे, ते जास्त गरम झाले जरा. तर ह्याच्यामध्ये मला गुलाबजाम सोडायचे आहेत. हे गुलाबजाम बारीक गॅसवरच तळायचे, म्हणजे आतून चांगले शिजतात. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे ठेवायचे. तर अशा प्रकारे हे बघा आपले गुलाबजाम तयार आहेत. आणि हे गुलाबजाम आहे ना मी असेच पाकामध्ये टाकते गरम गरम, आणि झाकण ठेवते त्याच्यावरती. आणि दुसरे आहेत ना ते पण तसेच आपण तळून घेऊया. तर हे गुलाबजाम आहे ना आपण तेलात असे टाकले ना तर लगेच झारा नाही लावायचा, असं चमच्याने आतून असं गोल गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे ते एकसारखे तळून निघतात. आणि झारा लावला ना का त्याला क्रॅक जातात, काय काय लोकांचे असे क्रॅक जातात, तर तेलामध्ये फुटतात, तसं काही नाही होणार. हे असं फिरवत राहायचं. तर अशा प्रकारे आपले गुलाबजाम तयार आहेत. हे पण मी गरमागरम असे टाकते, अर्ध्या तासाने बघूया. तर अशा प्रकारे अर्धा तास झालेला आहे, हे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत, बघू शकता. एक गुलाबजाम मी तुम्हाला तोडून दाखवते. हा बघा कसा आतपर्यंत पाक मुरलेला आहे, कुठं कुठल्या गुलाबजामला क्रॅक पण आलेला नाही. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा.